नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत की यंदाची मकर संक्रांत याविषयी संपूर्ण माहिती, भोगी, किंक्रांत, सुगडपूजन, दान, बोरन्हाण आणि संक्रांत कशावरती आले याविषयी आज आपण सविस्तर जाणणार आहोत की मकर संक्रांत हा सण फक्त तिळगुळ घ्या एवढाच मर्यादित नाही आहे. हा सण आहे निसर्ग, सूर्य, ऋतू बदल आणि मानवी जीवनाचा सुंदर संगम. आजकाल आपण सण साजरे करतो, पण त्यामागचा अर्थ, शास्त्र आणि भावना हळूहळू विसरत चाललो आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मकर संक्रांत म्हणजे नेमकं काय, भोगी, किंक्रांत याचा अर्थ काय, संक्रांत कशावर येते म्हणजे काय, सुगडपूजन का करतात, बोरन्हाचा विधी कशासाठी असतो, दान का महत्त्वाचं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहिलात तर संक्रांत साजरी करताना तुमचा दृष्टिकोन बदलून जाईल. तर मकर संक्रांत म्हणजे काय आपण हे जाणून घेऊयात. मकर संक्रांत हा सौर पंचांगावरती अवलंबून असतो. बहुतेक सण चंद्रावर अवलंबून असतात, पण मकर संक्रांत जे आहे तर हे सूर्यावरती अवलंबून असतं. सूर्याचं महत्त्व, सूर्य म्हणजे ऊर्जा, प्रकाश, जीवन. जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा तो दिवस म्हणजे मकर संक्रांत. तर उत्तरायण का महत्त्वाचं? या दिवसापासून सूर्य उत्तर दिशेकडे प्रवेश सुरू करतो, याला उत्तरायण म्हणतात. धार्मिकदृष्ट्या उत्तरायण शुभ मानलं जातं. सकारात्मक ऊर्जा वाढते, नवीन कामांना सुरुवात करायला चांगला काळ हा मानला जातो. शास्त्रीयदृष्ट्या दिवस मोठे होतात, थंडी हळूहळू कमी होते, शरीराला उष्णतेची गरज असते. म्हणूनच या काळात तिळगुळ, बाजरी याचा वापर केला जातो. मकर संक्रांत 2026 यंदाची कधी आहे? तर मकर संक्रांत साधारणपणे 14 जानेवारीच्या आसपास असते, तर ह्यावेळेस देखील तेव्हा आहे. पण नेमकी तारीख ठरते ते सूर्य मकर राशीत नेमका कधी प्रवेश करतो यावर अवलंबून असते. जर संक्रमण सकाळी असेल तर त्याच दिवशी संक्रांत, दुपारी रात्री असेल तर पुढील दिवशी संक्रांत. म्हणूनच संक्रांतीला पंचांग पाहणं हे खूप महत्त्वाचं, गरजेचं असतं. तर भोगी म्हणजे काय? भोगी हा सण म्हणजे संक्रांतीच्या आधीचा दिवस. भोगी शब्दाचा अर्थ भोग म्हणजे जुनं, वापरात नसलेलं, निरुपयोगी. भोगी म्हणजे जुने सोडून नवीन स्वीकारण्याचा दिवस. भोगीची शेकोटी का पेटवतात पूर्वीची लोक? काड्यांची थंडी शेकोटी ऊब देत असते, त्यामुळे ते करत. पण त्यामागचे भावनिक अर्थही आहेत. जुन्या सवयी जाणे, वाईट विचार नष्ट करणे आणि सकारात्मकता जवळ घेणे, नकारात्मकता दूर करणे. भोगीच्या दिवशी घर स्वच्छ केलं जातं, नको असलेल्या वस्तू बाहेर काढल्या जातात, मन स्वच्छ केलं जातं. भोगी म्हणजे मन आणि घर दोन्ही स्वच्छ करण्याचा दिवस. किंक्रांत म्हणजे काय? भोगी आणि संक्रांत यामधला दिवस म्हणजे किंक्रांत. हा दिवस फार गाजत नाही, पण त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. किंक्रांत म्हणजे शांतता, तयारी, संयम. या दिवशी घरात फराळाची तयारी पूर्ण होते. दानासाठी वस्तू बाजूला काढतात, मन स्थिर केलं जातं. किंक्रांत म्हणजे सणासाठी स्वतःला तयार करण्याचा दिवस. तर संक्रांत कशावर येते हा प्रश्न प्रत्येकांनाच पडतो की यावर्षीची संक्रांत कशावरती आले. तर संक्रांत येते म्हणजे काय? तर बैलावर, घोड्यावर, हत्तीवर, माणसावरती, नौकावर याचा अर्थ काय? तर ही संकल्पना ज्योतिषशास्त्रातली आहे. याचा उद्देश पुढील वर्षात निसर्ग, शेती, समाज यावरती कसा परिणाम होईल याचे संकेत देणे असं मानलं जातं. जसं की बैल म्हणजे कष्ट, शेतीप्रधान वर्ष. घोड्यावरती जर संक्रांत आली तर धावपळ, वेग. हत्तीवरती संक्रांत आली तर सत्ता, पाणी. माणसावरती आली तर संघर्ष, जबाबदारी. नौकावर आली तर पावसाशी संबंधित घटना. अशा पद्धतीने संक्रांत कशावरती येते यावरून पुढील वर्ष जे आहे ते कसं जाईल, त्याचा परिणाम कसा होईल हा समज आहे. तर हे अंधश्रद्धा नाही आहे, तर निरीक्षणावर आधारित आहे, परंपरा आहे ही. तर सुगड पूजन. सुगड ही एक महाराष्ट्राची खास स्त्रियांची परंपरा आहे. सुगड म्हणजे काय? तर मातीचा किंवा लोखंडाचा छोटा उंचवटा, त्यावर ठेवतात तीळ, गूळ, हळद, कुंकू, विडा, फुले.
सुगडपूजन का करतात? तर स्त्रियांच्या आरोग्यासाठी, संततीसाठी, घरातील स्थैर्यासाठी. हे पूजन म्हणजे हे सूर्यदेवता, आमचं घर उबदार, सुरक्षित आणि आनंदी ठेव. सुगडपूजन करताना स्त्रिया एकत्र येतात, गाणी, ओवाळणी, मन प्रसन्न होतं यामुळे. त्यामुळे सुगडपूजन जी आहे ती घराच्या भरभराटीसाठी, आरोग्यासाठी केली जाते. बोरवण. बोरन्हाण म्हणजे दृष्ट काढण्याचा, आशीर्वाद देण्याचा विधी. बोरन्हाणात काय असतं? तर नैसर्गिक गोडवा, ऊस म्हणजे गोड आयुष्य, बोरे म्हणजे नैसर्गिक गोडवा, धान्य समृद्धी, तिळगुळ ऊब आणि प्रेम. यामुळे या वस्तू बोरन्हाणामध्ये वापरल्या जातात. तर बोरन्हाण जे आहे तर कोण घालतं? आई त्यांच्या मुलाचं घालू शकते, आजी घालू शकते, ज्येष्ठ स्त्री जी आहे तर ती हे बोरवण जे आहे तर ते करू शकते. मुलांच्या आयुष्यातील नकारात्मक गोष्टी जे आहेत दूर ठेवण्याचा हा विधी आहे, त्यामुळे हे बोरन्हाण जे आहे तर ते केलं जातं. संक्रांतीचं दान. संक्रांतीला दान केल्याने अहंकार कमी होतो.
संक्रांतीमध्ये
समाजामध्ये दान करताना समाजाशी नातं जोडलं जातं, मन हलकं होतं. तर दानामध्ये काय करावं? तीळ, गूळ, धान्य, कपडे, भांडी, तुम्हाला जे शक्य होईल त्या छोट्या मोठ्या गोष्टींचं तुम्ही दान करू शकता. महत्त्वाचं म्हणजे भावना आहे, दान दाखवण्यासाठी नाही आहे, तर ते मनातून असावं लागतं. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचा सन्मान, जुनं सोडून नवीन स्वीकारणं, गोड बोलण्याची आठवण, परंपरेशी जोडलेलं जीवन. तर तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे फक्त शब्द नाही आहेत, तर जीवन जगण्याची शिकवण आहे. म्हणूनच कोणताही सण साजरा करत असताना त्यामागील महत्त्व माहिती असणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की त्यामुळे आपल्याला उत्साह, गोडवा अजून वाढतो. ही माहिती तुम्हाला माहितीपूर्व वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.